पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांच्या आदेशान्वये नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपी यांच्यावर लक्ष ठेवून त्यांचा शोध घेण्याबाबत कळवण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे शोध पथकातील अजय देशमुख, विशाल कुवर यांना गोपनीय बातमी मिळाली की पवारवाडी जेलरोड परिसरात एक संशयित इसम फिरत असल्यानं सदर बातमीची खात्री करून पोलीस हवालदार विजय टेमगर, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे आदींनी सापळा रचून अजय अशोक सिंग वय वीस वर्ष, राहणार श्रमिक नगर, कॅनल रोड, जेल रोड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नाशिकरोड पोलीस स्टेशनकडील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील मोटरसायकल ताब्यात घेऊन एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी केली.
नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडले, त्यापैकी मोटर व्हेकलचे गुन्हे घडत आहेत. त्या सदरचे मोटर व्हेकलचे गुन्हे हे अ, उघडकीस आणण्याबाबत माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी अ, आम्हाला तसेच डी बी पथक, पोलीस हवालदार टेमगर व त्यांच्या पथकाला दिलेली होती. त्या पद्धतीने अ, नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस हवालदार टेमगर व त्यांचे जे पथक शोध घेत असताना त्यात डी बी पथकातील पोलीस शिपाई कुवर आणि पोलीस शिपाई अजय देशमुख या दोघांना माहिती प्राप्त झाली. त्या पद्धतीने त्यांनी अजय सिंग नावाचा एक संशयित इसम ताब्यात घेतला, त्याच्याकडे विचारपूस केली. त्या विचारपूस दरम्यानमध्ये त्यांनी अ, दोन गाड्या नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतल्या दोन गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. त्यापैकी एक गुन्हा दोन हजार चोवीसचा आहे आणि एक दो- गुन्हा हा दोन हजार अठराचा हा गुन्हा उ- उघडकीस आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.